नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो जास्त काय विशेष नाही, पण खास तुमच्यासाठी आहे व्हिडिओ. म्हणजे कसं, आम्ही रोज डेली ब्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवतो, रील्स बनवतो, कॉमेडीज व्हिडिओ बनवतो, बऱ्याच काय गोष्टी यूट्यूबवरती अपलोड करत असतो. तुम्ही त्याला भरभरून प्रेम देता, प्रतिसाद देता, रिप्लाय करता, कमेंट करता, पण मला प्रत्येकाला रिप्लाय देता येत नाही आहे. म्हणजे प्रत्येकाला उत्तर. तू काय असं बघते माझ्याकडे रागाने?
<laughs> रागाने नाही व.
नाकावरचा घाम पुस आधी पहिला.
अहो, मला लई गरम होत.
ए, हिला इशीत घाल. कूलर आण.
आहे का आपल्यात AC?
हा? Cooler आणायचं का इथं? हा?
नको.
अरे चार थोडा वेळ दम काढ जरा. हां हां, तर काय सांगतो तो ध्यानात गेला. हां, तर प्रत्येकजण मला कमेंट करत असतात यूट्यूबला, प्रत्येक ब्लॉगला सगळेजण कमेंट करतात, भरभरून प्रेम देतात. पण मला काय होतं माहिती आहे का, कामामुळे प्रत्येकाच्या कमेंटला लाईक्स पण करणं होत नाही किंवा रिप्लाय देणं होत नाही. मला जेवढं पॉसिबल होतं मी तेवढं मी लाईक्स पण करत असतो आणि रिप्लाय पण देत असतो. आणि लाईक आणि रिप्लाय करायचा विषय तर पूजाकडे तर काय नसतंच, कारण हिला इंग्लिश खूप वाचता येते, त्यामुळे ते डोक्यावर.
हा, भाऊजींच्या गतीत आला की.
आता विषय काय होते का काढायचे आता चांगलं बोला.
पण भाऊजींच्या गतीत आला की.
चांगलं बोलतोय का मी इथं? हां,
<laughs> मग कशाला म्हणताय?
नाही, पण हे बायकांना सवयच भांडणं करायची, भांडणं लावायची, काय ना काय विषय खुसपाट काढून काय ना काय आपलं. शांतीत क्रांती कर ना. मी बोलतोय काय, तू ऐकते काय?
मग कशाला इंग्लिशचं नाव काढलं?
बाहुलीसारखं बोल बोल. मी एकट्याने बोलायचा ठेका घेतलाय का?
हा, मी काय मला काय माहित काय बोलायचंय.
काय बोलायचं सांगायचंय मला, मग ऐकून घे काय बोलायचं नाही माहिती.
तीच मी ऐकते काय बोलताय ते.
मग मला रागात का बघते हा ना उचलून टाकल्यावर?
तुम्ही मला उचलून टाका.
तर काय सांगत होतो, हां, मला प्रत्येकाला रिप्लाय देणं होत नाही, म्हणून मी आजचा जो हा व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी मी बनवला आहे. म्हणजेच काय सांगतो तुम्हाला, म्हणजे या व्हिडिओला तुम्ही प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचा आणि प्रत्येकाने आपापलं मत कमेंटमध्ये सोडायचं, आमच्याबद्दल काय मत आहे ब्लॉगबद्दल किंवा इतर काही गोष्टी तुम्ही काय मला बोलू शकता. तर मी उद्याचा व्हिडिओ त्या कमेंटवरती बनवणार आहे. म्हणजे मी प्रत्येकाच्या कमेंट वाचणार आहे आणि प्रत्येकाची कमेंट मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे. म्हणजे प्रत्येकाला समजेल की आपले पण कमेंट वाचले आणि आपले पण कमेंट ब्लॉगमध्ये दिसले. म्हणजे कसं एक तुमच्या पण मनाला समाधान वाटेल आणि मला पण बरं वाटेल की मी चला काहीतरी प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटला रिप्लाय देऊ शकलो नाही, पण एक व्हिडिओ असा बनवला तुमच्यासाठी की तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काहीही बोलू शकता कमेंटमध्ये. शिव्या पण नका घालू, शिव्या नका घालू, छान छान तुमचे विचार मांडा किंवा काय बोलायचं असेल, मेसेज द्यायचा असेल, पोचवायचं असेल किंवा काही काही समथिंग तुमच्या मनाने काय पण बोलायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही बोलू शकता. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचणार आहे ह्या व्हिडिओच्या खालच्या आणि प्रत्येकाच्या कमेंट मी उद्या ब्लॉगमध्ये म्हणजे स्पेशल ब्लॉगच बनवणार आहे कमेंटवरती. इकडं कमेंट असणार, त्या त्या व्यक्तीचं पण नाव घेणार मी, त्याची कमेंट पण वाचून दाखवणार तर आता मला हे बघायचं आहे की कोण कोण काय काय आणि किती कमेंट करतायत आणि कोण कोण व्हिडिओ लाईक करतात. तर ह्या व्हिडिओचं टार्गेट आहे माझं कमीत कमी 5000 लाईक यायला पाहिजेत. म्हणजे कसं आहे, लाईक करायला काय पैसे जात नाहीत, पण लाईक्स केल्याने होतं काय की मनाला थोडंसं बरं वाटतं की बाबा हा लोक पण खूप प्रेम करतात, प्रसाद देतात, असं म्हणजे तो स्वतःच्या मनाला वाटतं. म्हणून कधी मधी म्हणजे व्हिडिओला लाईक करत जावा तुम्ही. म्हणजे ह्या तर व्हिडिओला तुम्ही लाईक्स करा आणि कमेंट प्रत्येकाने प्रत्येकाचं मत मांडा. मला माहिती आहे प्रत्येक लोक कमेंट करत नाही, लाईक पण करत नाही, बघून सोडून देतात, पण या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक आणि कमेंट करा.
काय झालं?
झालं, बोललो ना माझं, आता समजलं ना तुला काय आहे तो व्हिडिओ, काय आहे समजलं ना काय आहे की आपला जो यूट्यूबचा ऑडियन्स आहे, यूट्यूब फॅमिली आहे, बरोबर, त्यांचं जे काय मत आहे ते कमेंटमध्ये सोडा. आपण प्रत्येकाची कमेंट वाचूया, बरोबर. मी वाचण्याची जबाबदारी पूजावरती देतो, म्हणजे डायरेक्ट तो व्हिडिओ पुढच्या वर्षी येईल.
<laughs> हो, चेष्टा करू नका, पोरगी रडायला लागली तिकडं. आवाज येतोय का?
जाऊन मग आता मी आ?
हो,
<laughs> मी काय
मला सकाळपासून तुम्ही लय याड लावायला लागलेत बर का.
अहो सकाळी एक डायलॉग बोलायला सांगितला होता, मेरे इतने करीब मत आओ मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी, एवढा डायलॉग होता, ते पण तुटका तुटका बोलायचा होता, मेरे इतने करीब मत आओ, हा सेकंड मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. आलाच नाही बाईला, आलाच नाही.
अहो मला नाही करायचं बरोबर.
जा जा आवर, आम्हाला ताईकडे जायचंय आता जत्रेला. आणि पाठीमागं काय शंभूला मस्तपैकी आता बसलाय गेम फेम काहीतरी खेळत. तर चला मित्रांनो, ए ए तायप्पा इकडे बघ. तर चला मित्रांनो, thank you for watching video. आणि जाता जाता व्हिडिओ लाईक करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट करा, नक्कीच करा, नक्कीच नक्कीच व्हिडिओ लाईक करा. 5000 लाईक हे आपलं टार्गेट आहे हिट. ओके ठीक आहे. आणि कमेंटमध्ये सुद्धा लिहू शकता मी लाईक केले, मी हे माझी कमेंट वाचून दाखवा, तुम्ही काय सांगू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय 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 म्हण की.
बाय. तुम्ही म्हणलं म्हणजे आलं की बस.
<laughs> मग अशी थोबडे ना बाय हसती कर तू काय हा ह्याच्यामुळे तुला मैतीला नेत नाही कुठं.
रडू का? अयो कोणाच्या नाही, उगाच कशाला कोणाला मारताय.
हा नाही काय मारता मरत नाही का लोक, मरत नाहीत का? हा न्यायचो कुठं तरी 10व्या 13व्याला आणि हसत बसायची. कावळा
मी नाही हसणार.
कावळा शिवला नाही बाई अजून निवत कस का काय.
हो मी नाही हसणार, रडू लागणार तिथं.
तुम्ही हिला रडलेलं बघितलंय कधी?
रात्रीच रडत होते.
ग बसा की.
बर बर ठीक आहे, चल. लय उकडायला लागले हा, आता मी काळा पडल थोड्या वेळाने.
नाही, गोर होत.
हे गप्प आहे, उगा तो गोरे म्हणून मला सांगू नको गोरवाचा.
नाही, गोर होत, काळं नाही होणार. कलर एकच राहतो.
चेष्टा करते.
मी नाही करत चेष्टा.
सकाळ तू मी सापडलो चेष्टा करायला.
तुम्ही माझी किती वेळा केली चेष्टा?
चेष्टा अगं करायला लिमिट असतं ना.
अहो मग काय, मी आती नाही करत, थोडीच करते.
आती आती तिथं माती. जा आवर.
कुठं जाऊ?
कुठं जा म्हणजे खाली जा ना, पुरीचा आवर, पुरीला आवरायचं जायचं ना ताईकडे जायचं का?
हा, पिहूच आवरायचं.
जा ना, पोराचा आवर, पुरीचा आवर, का मी आवरत बसू?
खालच्या वाणी दोघांना कपडे घाला की नको, मी घालते आता, आवरते जाऊन.
अगं जा ना यार.
जाऊ खरंच? हाक मारू नका.
जा ना.
लगेच पूजा म्हणून हाक मारचान, पूजा इकडे ये, पूजा इकडे ये. आता हाक मारली तर येत नसते.
लाईटच फेकून झाली.
लाईट तुमची फुटन.
शंभू, अरे बंद पडलं काय? ते अशी मागं ठेवायची असते. धर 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 तात्या धर. हा तर मित्रांनो पटकन जावा, मस्तपैकी कमेंट करा छान छान. मी उद्या कमेंटवरती व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही काही कमेंटमध्ये बोलू शकता किंवा मला सांगू शकता. तर धन्यवाद इथपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय बाय. आज जायचं आहे आम्हाला ताईकडे, ताईची जत्रा आहे आज तिकडली, तर तिकडला ब्लॉग उद्या बघा. आणि फक्त तुमच्यासाठी हा आपला, तुम्ही म्हणसाल फक्त एक ब्लॉग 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 ब्लॉगच बनवते, असं काही नाही. मी कॉमेडी रील्स पण बनवतो, डान्सचे व्हिडिओ पण बनवतो, फनी पण बनवतो व्हिडिओज आणि कॉमेडी व्हिडिओज पण मोठे मोठे बनवतो. ते तुम्ही बघा, फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.